नवीन पनवेल पिल्लई महाविद्यालयावर पनवेल मनसेची धडक. पनवेलमधील पिल्लई महाविद्यालयावर मनसेचा आक्रमक मोर्चा पाहायला मिळाला. पिल्लई कॉलेजमध्ये दरवर्षी होणाऱ्या ॲलेग्रिया या कार्यक्रमासाठी मनसेने आक्षेप नोंदवला आहे. मनसे पनवेल शहराध्यक्ष योगेश चिले यांच्या सूचनेवरून मनसेचे अनेक कार्यकर्ते पिल्लई महाविद्यालयाच्या ॲलेग्रिया या वार्षिक महोत्सवास विरोध करण्यासाठी महाविद्यालयावर धडकले. अश्लीलतेला प्रोत्साहन देणारा, महाराष्ट्रातील संस्कृतीचा अपमान करणारा आणि विभत्सतेने भरलेला ॲलेग्रिया आम्ही होऊ देणार नाही, अशी भूमिका मनसेने घेतलेली आहे. याबाबतचे सूचक पत्र मनसेच्या शिष्टमंडळाने महाविद्यालयाला दिले आहे. यावेळी मुली देखील नको त्या कपड्यांमध्ये विद्यालयात येऊन धिंगाणा करत असतात. बाहेरील बाजू पूर्णपणे गाड्यांची जमाव करून वाहतूक कोंडी करून धूर काढत मद्यधुंद अवस्थेत दिसून येतात. आजूबाजूला गाववस्ती आहे, तेथील लहान मुलांवर काय परिणाम होणार? एवढे मोठे विद्यालय अशा पद्धतीने गैरवर्तन करत असून या ठिकाणी शिकणाऱ्या मुलामुलींमध्ये गर्दी जमवावी म्हणून बाहेरून मोठमोठे सेलिब्रिटी बोलावून मुलांना शिक्षण कमी तर अश्लील हावभाव दाखवून प्रोत्साहन करण्याचे काम विद्यालय करत आहे. काही वर्षांपासून विद्यालयाचे नवीन येणाऱ्या ॲडमिशनसाठी हा डाव असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे पिल्लई कॉलेजचा ॲलेग्रिया महोत्सव यंदाच्या वर्षी रद्द होतो की काय, अशी चर्चा पनवेलकरांमध्ये रंगली आहे.
होतोय. मी तुमची सर्वांची व्हिडिओच्या सुरुवातीलाच माफी मागतो, हात जोडून माफी मागतो, कारण आज मला जे सांगायचं आहे ते सांगताना जे शब्द समोरच्या व्यक्तीकडून उच्चारले गेलेले आहेत ते मला तसेच्या तसे तुमच्यासमोर मांडावे लागणार आहेत, कारण ते जर मांडले तरच त्याचं परिणामकारकता तुमच्या समोर येणार आहे आणि हे किती घातक आहे हे तुम्हाला लक्षात येणार आहे. त्यामुळे मी तुमची सर्वांची हात जोडून माफी मागतो आणि माझ्या विषयाला मी आज सुरुवात करतो. मित्रांनो, पनवेलमध्ये पिल्लई म्हणून एक अत्यंत प्रतिष्ठित महाविद्यालय आहे, जिथे अनेक प्रकारचे कोर्सेस चालतात. रेप्युटेशन महाविद्यालयाचं आत्तापर्यंत तरी चांगलं होतं मागच्या 2 ते 3 वर्षांपर्यंत, परंतु 2-3 वर्षापासून त्यांनी जे प्रकार महाविद्यालयामध्ये सुरू केलेले आहेत हे प्रकार आपल्या मुलांसाठी अत्यंत घातक आहेत. खास करून ज्यांची मुलं पिल्लई कॉलेजमध्ये शिकतात त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ बघावा. ज्यांच्याकडे हा व्हिडिओ पोहोचेल त्यांनी पिल्लई कॉलेजचे जे पालक आहेत विद्यार्थ्यांचे त्यांच्याकडे हा व्हिडिओ पोहोचवावा. त्यांना कळलं पाहिजे त्यांची मुलं ज्या कॉलेजमध्ये शिकतात तिथं चालतं काय.
मित्रांनो, पिल्लई महाविद्यालयाचा ॲलेग्रिया म्हणून एक वार्षिक स्नेह संमेलन असतं. आता स्नेह संमेलन म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर खूप चांगले सांस्कृतिक कार्यक्रम येतात, ज्याच्यातून विद्यार्थ्यांना चांगलं शिकायला मिळतं, ज्याच्यातून विद्यार्थी काही कला घेऊन जातात. झेवियर्स सारखे मुंबईमध्ये कॉलेजेस आहेत ज्यांच्याकडे मल्हार महोत्सव होतो, जो आर्टशी संबंधित असतो, खूप चांगले आर्टिस्ट तिथे येतात. अनेक पनवेलमध्ये महाविद्यालय आहेत ज्यांचे वार्षिक महोत्सव होतात, खूप चांगल्या व्यक्ती तिथे बोलवले जातात, आयडॉल्स बोलवले जातात, ज्यांनी आयुष्यामध्ये खरंच काहीतरी अप्रतिम केलेलं आहे अशा व्यक्ती बोलवल्या जातात, त्यांच्याशी विद्यार्थ्यांची चर्चा घडवली जाते. पण पिल्लई कॉलेज थोडंसं विचित्र आहे. सांगतो, मागच्या वर्षी यांच्या ॲलिग्रियामध्ये एक मुसे जटानी म्हणून एक न्यूड आर्टिस्ट आहे, न्यूड नग्न व्हिडिओ बनवते, एक युट्यूबर आहे, तिला यांनी आमंत्रित केलं होतं. माझा सर्व पालकांना प्रश्न आहे, त्या कॉलेजचे जे प्राध्यापक आहेत त्यांना मला प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या मुलांना व्हिडिओ बघायला द्याल का? पालकांना तर प्रश्न आहेच, पण त्या कॉलेजमध्ये जे प्राचार्य आहेत, त्या कॉलेजचे जे अध्यापक आहेत, त्या सगळ्यांना प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या मुलांना व्हिडिओ बघायला द्याल का? मग ज्यावेळी मुसे जटानीला बोलवलं गेलं, विद्यार्थ्यांनी त्यांना सर्च केलं, त्यावेळी त्यांनी बघितलं की हिचे तर सर्व तुमच्या पाल्यांनी, तुमच्या मुलांनी ह्या मुसे जटानीकडून कोणते संस्कार घ्यायचे हो? या संदर्भातलं पत्र आम्ही तिकडचे प्राचार्य आहेत कोणी जोशी म्हणून त्यांना दिलं, त्यांना सुद्धा हाच प्रश्न विचारला, तुमची मुलगी सुद्धा इथे शिकते, तिला तुम्ही म्हणजे तुमच्या मुली नाहीत तर मग दुसऱ्यांच्या मुलांनी व्हिडिओ का बघायचे? आणि अशा महिलेला, अशा युट्यूबरला तुम्ही तिथे संस्कार करायला बोलवताय मुलांवरती, काय संस्कार करणार आहे ती? दुसरा तो समय रैना, समय रैना नावाचा एक स्टँडअप कॉमेडियन यांनी बोलवला होता मध्यंतरी. काय संस्कार करणार तो? हे कॉलेजची कामं आहेत, स्टँडअप कॉमेडियन बोलवायचे. काय बोलला तो? मी वाक्य लिहून ठेवलेली आहेत त्याची. पॉन कोण कोण देखताय? तुमच्या मुलांना विचाराल का घरामध्ये, काय रे अश्लील व्हिडिओ बघतोस का? बघताना दिसला आक्षेप घेता ना तुम्ही. हा कॉलेजमध्ये उभा राहून बोलतोय कार्यक्रमामध्ये, हा कॉमेडियन आहे, हा विचारतोय मुलांना पॉन कोण कोण देखताय, कोई फॅकल्टी है तो उठके चले जाओ भेज. हे तुमच्या मुलांना ऐकायला पाठवता तुम्ही ॲलेग्रियाला, कोई फॅकल्टी. आणि ते निर्लज्ज प्राध्यापक, अरे उठून फाटकन कानाखाली पेटवायला पाहिजे तुम्हाला. ही बहिणीची इज्जत काढतोय तुमच्या, तो बहिणीची इज्जत काढतोय मूर्ख, ज्याची अवकात नाही तो समय रैना तुमच्या बहिणीची इज्जत काढतो आणि प्राध्यापक तुम्ही.
तिसरी ती बोलवलेली टेरिमिको. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो टेरिमिकोचा. ते काय चालू आहे मागे डीजेच्या नावा. माझ्याकडून ऐकायला वाईट वाटत असेल ना तुम्हाला, मी जाणीवपूर्वक शब्द वापरतोय तो का, कारण तुम्हाला कळलं पाहिजे तुमची मुलं काय शिकतायत जाऊन कॉलेजमध्ये त्या, आणि कॉलेज काय त्यांच्यावरती संस्कार करते ते. डीजेचा अर्थ असा असतो, मुलांच्या समोर सगळे हजारो मुलं समोर आहेत आणि त्यांच्या समोर हे कधी जा विचारलात कॉलेजमध्ये जाऊन की माझ्या पाल्याला हे काय शिकवताय? आणि कॉलेजचा अर्थ काय होतो? तुम्ही तुमचा सिलेबस पूर्ण करा, तुमच्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये फक्त तुमच्या कॉलेजची मुलंच पाहिजेत, बाहेरची मुलं घेता कशी तुम्ही? 1300 रुपये तिकीट, 1800 रुपये, शेवट शेवटपर्यंत 3000 रुपयाला तुमचा पास जातो. धंदा मांडून ठेवलेला आहे कॉलेजमध्ये. आणि पनवेल महानगरपालिका आंधळी, एवढं कळत नाही, यांच्याकडून एंटरटेनमेंट टॅक्स वसूल केला पाहिजे. करोडोंचे पासेस विकतायत ते, तुमच्या नाकावर टिचून विकतायत ते. एखाद्याने जर MSEBचं बिल नाही भरलं, संध्याकाळी हजर होता दारात त्याची वीज कापायला. आणि यांच्याकडून कोण एंटरटेनमेंट टॅक्स घेणार? विचार करा या गोष्टींचा. हे असले कल्चरल प्रोग्राम, आज पत्र दिलेलं आहे पिल्लई कॉलेजला, जर अशा पद्धतीने ॲलेग्रिया चालणार असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा कार्यक्रम व्हायला देणार नाही.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.